काय उरलं? शंभर वर्षाचं माणसाचं आयुष्य, त्यापैकी पन्नास झोपत गेलं, पन्नास उरलं, पंचवीस बालपण गेले माझे खेळण्याच्या नादी, आणि माणूस तरुण अवस्थेत आहे की संसाराच्या नादी गेलं. काय उरलं बरे? आता संसाराच्या नादी गेलं, काहीच उरलं नाही. ते तरी बरं आहे, जुन्या लोकांचे लग्न झाले, आताची होतील त्याची काही गॅरंटी नाही. मग येतील दहा पाच वर्षाने एखादा जर संन्यासी असेल तर आपण समजावे संन्यासी नव्हे, लग्न झालं नाही म्हणून हरायलेलं. कारण संन्यासी सोपं आहे का? हो. आता पोरी भेटणं झाल्या म्हणून संन्यासी झाले. बरं, मी म्हणून झालो तुम्हाला का प्रत्येका गावात गेलं, कोण्याही गावात जा की पोरीच भेटणं झाल्या, बोंबाट व्हायले खरं हरपल्या का व्हायला उद्या. बरं, लई झालं साधं लोट केलं तरी नाही आता का मस्के तरी नाही. म्हणजे जर राहिलेच राहिले तर प्रत्येक गावात आखाडा व्हाया उशीर नाही. फक्त होते असं की साधू बदनाम होतात, संत बदनाम होतात आणि संन्यासी बदनाम होतात. का की या अतिशय बायाच्या लोकांमुळं खऱ्या साधा साधूला किंमत राहत नाही. लक्षात आता काय तेच आहे की नाही? आता अहो ढोंगी पाखंडीमुळं चांगल्या माणसाला किंमत नाही. तुम्ही आता हे पहा ना, अहो शंभर टक्के भगवे कपडे घातले मी संन्यासी झाला का? दाढी हातभर राहते, एवढं गंधार आलं मी संन्यासी.
वरी भगवा झाला नामे.
बाबा बाह्य स्वरूपाने जरी भगवा झाला तर अंतरंगात होईल का? म्हणून तया म्हणून साधू विठ्ठलपणा. म्हणून लक्षात घ्या, जर संत दिसाय नसले पाहिजे असाही असले पाहिजे लक्षात. दिसायसाठी असलं म्हणजे संत होतील का? म्हणून दिसण्यामध्ये आणि असण्यामध्ये फरक आहे. जे वस्तू दिसाय चांगली आहे ते नेहमी चुकत नसते, येते का नाही? कारण चांगल्या गोष्टीची गॅरंटी नसते. तुम्ही आता येणार आहे का नाही? याचं कारणच असं आहे, जे दिसणारा नासणार आहे, जे दिसत नाही ते राहणार. म्हणजे कलियुगामध्ये फक्त नामाला महत्व दिलं, बाकीच्या साधनाला महत्व नाही. का नाही? तुम्ही आम्ही फक्त शंभर वर्षाचं आयुष्य आहे, पन्नास झोपत गेलं, पन्नास उरलं, पन्नास पंचवीस आपल्या संसारात गेलं, उरलं किती? पंचवीस. बरोबर आहे? आता पंचवीस मध्ये गुडघे दुखायले, कमर दुखायले, पाय दुखायले, डोकं दुखायले, बरोबर आहे, मान दुखायली, हार्ट अटॅक यायला, बीपी झाली, शुगर झाली, झाली की नाही? किती उरलं? आपण जर विचार केला भजना आपल्या बाकीच्या साधनासाठी वेळच नाही आहे का? अजिबात वेळच नाही. मग वेळ नाही, मग घराचा उद्धार तर झाला पाहिजे, प्रत्येकाचा उद्धारही व्हावा यासाठी ज्ञानोबाराला दया आली, तुमच्या दया आली. कारण या कलियुगामध्ये माणसाचं आयुष्य कमी आहे. ते साधना जप तप अनुष्ठान करत नाहीत का? कारण योग याग विधी येणे नव्हे वायातुबा दम्म धर्म येऊ जमत. मग करतील का? फक्त नाम जपतील. मग ते नाम कसं जपण्याची क्रिया सांगितली आणि कोणतं सांगितलं अभंगाचं पहिलं चरण.
एक तत्व नाम धडधरी मना, एक तत्व नाम धडधरी मना. एक तत्व नाम धडधरी मना, एक तत्व नाम धडधरी मना. एक तत्व नाम धडधरी मना, एक तत्व नाम धडधरी मना. एक तत्व नाम धडधरी मना, एक तत्व नाम धडधरी मना. ए हरीशी करुणा येईल तुझे, हरीशी करुणा येईल तुझे, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. हरीशी करुणा येईल तुझी, हरीशी करुणा येईल तुझी, हरी मुखे म्हणा, हरी मुखे हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. एक तत्व हरी करुणा येईल तुझी, हरी करुणा येईल तुझी. एक तत्व हरी म्हणा, हरीची करुणा येईल तुझी, हरीची करुणा येईल तुझी, येईल तुझी, येईल तुझी.
एक तत्व नाम दृढ धरी म्हणा, हरिशे करुणा येईल तुझी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना न करू. अहो या कलियुगामध्ये फक्त नामानच उद्धार होतो. आणि तेही नाम कसं सांगितलं, एक तत्व नाम दृढ धरी म्हणा, हरिशे करुणा येईल तुझी. मग एकच नाम का सांगितलं? पण आपल्या हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोटी देव सांगितले. तुम्ही आताही बघ, आपण शनिवार आला की हनुमंतरायाच्या दर्शनाला जातो, मंगळवार आला की देवीला जातो, बुधवार आला की दत्तात्रय, गुरुवार आला की गजानन महाराज झाला अक्कलकोट स्वामी, शाहीर बाबा गुरुवार झाला बरोबर आहे. आणि शुक्रवार आला की जय संतोषी माता, आणि शनिवार डबल आला की करा. हे झाले वाराचे देव आहे की नाही, वाराचे देव. आणि बाकीचे सोडून द्या आता, म्हणजे वरखड मारलेले जे आता वरखड आता बरोबर आहे, आता वरखड बरेच देव आले की नाही ते सोडून हे पक्के वाराचे देव बरोबर. मग इतका असताना हे देव नव्हतं का? होतं, लक्षात घ्या.
हे जरी हे जरी हे जरी उदे साथी भुते घेते, उदे साथी भुते घेते, पोटासाठी रडते, पोटासाठी रडते, आणि ते तिथे अवधान, आणि ते तिथे अवधान, हे जरी हे जरी दैवत, हे जरी हे जरी दैवत, हे जरी दैवत,
इंदरी
शेंदरी खिंदरी दैवत लक्षात घ्या. आणि तुकोबाराने या देवाला आम्ही मानत नाही. या देवाला तुकोबारा म्हणजे आपला जास्त अधिकार नाही, आपण कोणालाही म्हणतोय हो. आणि आपल्याला चालवायचं म्हणलं तिला कळत नाही तरी त्याला मामा म्हणतो आपण. इलाज नसतं ना, चालवायचं असं, बरोबर आहे. पण तुकोबाराय म्हणले या देवाला आम्ही बाकीच्या मानत नाही का? तुकोबारा जर आपण अभंग पाहिले तर एक तत्व हे सोडून द्या, सांगितलं
विठ्ठल
अनेकाची स्तुती आम्हा ब्रह्महत्या आणि एका त्या पांडुरंगा वाचून. आता म्हणजे बाकी जर आम्ही नाव घेतलं तर आम्हाला ब्रह्महत्येचं पात्र लागेल. तुकोबाराय म्हणजे
एक गाव
विठोबाचे नाम एक गाव आम्ही, विठोबाचे नाम
एक गाव आम्ही विठोबाचे नाम, एक गाव आम्ही विठोबाचे नाम.
आणि काज काम नाही घेते, आणि काज काम नाही घेते, मोडून वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडून वाटा सूक्ष्म दुस्तर,
आणि काचे काम नाही आता, आणि काचे काम नाही येथे.
मोडून वाटा
सूक्ष्म दुस्तर वाटा, सूक्ष्म दुस्तर, सूक्ष्म दुस्तर.
आम्ही गाऊ येते येते गाऊ आम्ही विठोबाचे नाम, अनेकाचे काम नाही म्हणून या वाटा गेला ऐका गेला राजभार चाले ऐसा म्हणजे आम्ही फक्त त्या भगवंताचंच नाव घेतो.
काम नाही राज्यभार.
अहो शतखंड माझी होईल रचना, तरी या वचना पालन माझ्या जिभेचे शंभर तुकडे हो. मी आता दुसरं नाव घेतलं तर अवघेची बापे घरती एक येळा एकनाथ बाबू म्हणले मया जर दुसरं जर नाव घेतलं तर तुकोबाराय म्हणजे आपण नाही. पण एक तत्व नाम म्हणजे कोणतं की या नामामुळं प्रल्हादाचाही उद्धार झाला, या नामामुळं सुदामाचाही उद्धार झाला, या नामा दुर्बाळाचाही उद्धार झाला, आणि या नामामुळे तुमचा आमचाही उद्धार झाला पाहिजे ते नाम.
मग कोणतं? एक तत्व नाम आणि हरीशी करुणा येईल.
वीर तुझी
हे नाम दुर्वाबाळाने जपलं आणि बापाची मांडी मागले देवान समुद्र केला. ध्रुव पद्म ध्रुव आडपदी बसविला. उपमनून गिलासभर दूध मागलं गायसाच गाईचं, देवानं श्रीराबदी वाहिली, समुद्र केला. सुदामाला सुदामा नगरी दिली. याच नामामुळे गणिका वेशीचा उद्धार झाला. याच नामामुळे आज्या मेळा पापराशी आणि नामामुळे काय झाला? पुण्यवान झाला. केले रामायणामुळे रामायणाआधी कोळियाची कीर्ती गायली गुरांनी, वाल्याचा वाल्मिक झाला याच नामामुळं. पण ते नाम एक तत्व नाम दृढ धरी म्हणा आणि हरीशी करुणा येईल तुझे.
वीर तुझी
असं म्हणजे चापलेपणा करू नका, एकच धरा. म्हणजे एक तत्व नाम, एकाचं नाव घ्या. एक तत्व नाम दृढ धरी म्हणा हरीशी करुणा येईल तुझे. तुझ्या एक जर नाव धरलं तर म्हणजे तुझी करुणा हरीशी येईल. गुरु महाराज दृष्टांत सांगायचे, एक मुस्लिम समाजाचा बांधव आणि एक हिंदू म्हणजे आता रस्त्यानं चालले. जात असताना मधामध्ये नदी लागली. इतकं पाणी आलं, इतकं पाणी आलं की नदीवरचा पूल कच्चा तुटला आणि पाणी वाहू लागलं. योगायोग असा की नेमकी मधात जाऊन फुल पाणी पूल तुटला, पाणी वाहला. तर दोघं पाण्यात असे तरंगू लागले, दोघालाही पोहणं नव्हतं. आता जे मुस्लिम समाजाचं होतं, यवन समाजाकडे अल्लाह मैकू बचाव, अल्लाह मैकू बचाव, अल्लाह मैकू बचाव. पण ते हिंदू समाज जे आपलं होतं, गणपतीचं नाव घेतलं की मारुतीचं, मारुतीचं घेतलं की देवीचं, दत्तात्रयाचं घेतलं, पांडुरंगाचं, एकही देव सोडला नाही आणि एकही देव वाचवाय आला. ते अल्लाह मैकू बचाव, अल्लाह मैकू बचाव म्हणणारं जे होतं त्याला अल्लाह आलाही घेऊनही गेला. आपलं हे देवाचे नाव घेऊन हाबू झालं, वाहून गेलं. म्हणून एक तत्व नाम दृढ धरी म्हणा, एकच नाम धरा. ते म्हणजे कसं, अजून दुसरं धरा.
ते नाम सोपे राम कृष्ण गोविंद, ते नाम सोपे राम कृष्ण गोविंद.
ते नाम सोपे राम कृष्ण गोविंद, ते नाम सोपे राम कृष्ण गोविंद,
ते नाम सोपे राम कृष्ण गोविंद, ते नाम सोपे राम कृष्ण गोविंद.
ते नाम सोपे राम कृष्ण गोविंद, ते नाम सोपे राम कृष्ण गोविंद.
वाचेसी जपादी वाचेसी संगत जपादी हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, वाचे
वाचेची संगत जपादी, वाचेची संगत जपादी, रामकृष्ण गोविंद
हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
ते नाम सोपे राम कृष्ण गोविंद वाचेसी संगत, वाचेसी संगत जपादी.
ते नाम सोपे
राम कृष्ण गोविंद वाचेसी
संगत.
वाचेसी संगत जपादी.
ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद आणि वाचे ते सद्ग्रंथ जपादी आहे का? मग ते नाम जपत असताना ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद आणि वाचे ते सद्ग्रंथ जपादी आहे का? त्रिवेणी संगमी नामा चित्त बरमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ आहे का? आपण त्रिवेणी संगमावर जरी तप केलं, त्रिवेणी संगमावर अनुष्ठान केलं, जप केली, साधना केली आणि आपलं जर चित्त नसेल तर काही कामे होत नाही. आता बाया म्हणतात की नाही, माय आम्ही चार धाम केले, सप्तपुऱ्या केल्या, बारा ज्योतिर्लिंग केले, पण काहीच फायदा झाला? माणसाचा स्वभाव मुळीच बदलला. का बदलला नाही? चित्त नव्हतं. मग जाऊ नाही का जाऊ, जायला लागतं. गेलं बरं, केलं नाही ना, केलं तर बरं की नाही? अहो केलंच नाही तर केलं तर बरं ना, ते काहीच करत नाही, मग एकाच झालेली बरं की नाही? मग त्रिवेणी संगमी नामा चित्त बरणी, तुम्ही काही जरी केलं आणि चित्त जर नसेल तर काहीच फायदा होत. मग चित्त का ठेवा लागते? कारण जेपर्यंत आपलं चित्त एकाग्र होत नाही तेपर्यंत आपण केलेली साधना ही पूर्णतेला पोहोचत नाही. मग आपल्याला साधना पूर्णतेला पोहोचायची आहे की नाही? मग आपण पूर्णतेला पोहोचण्यासाठी आपला चित्त एकाग्र होणं फार महत्वाचं आहे. मी नेहमी सांगत असतो, जप नाही नका, एकच तास करा. किती करा? एकच तास करा. पण एका तासामध्ये आता भक्ती, भक्ती म्हणजे काय? हरिपाठ घेणं, पोथी वाचणं, कीर्तन करणं, मृदंग वाचणं हे नाही, ते भक्ती नव्हे, कला होता. भक्ती म्हणजे काय? भगवंत आपल्या समोर उभा राहावा, काहीतरी माग, आणि आपण म्हणा मला काहीच लागत नाही, फक्त तू पाहिजे, त्याला भक्ती नाही.
हे भक्ती नव्हे आपली. हे बा चौसष्ट कलापी कलेचे प्रकार होते. कोणी वाजवल, कोणी गाईल, कोणी बोलल, हे कला होता. हे फक्त भक्ती म्हणजे काय? अरे भक्ती म्हणजे त्याला भगवानाचं काहीच आवडत नाही, त्याला भक्ती म्हणतो. शबरीला आवडलं नाही, गुरुच्या सांगण्यावर बारा वर्ष वाट प्रभू रामचंद्राची वाट पाहिली, त्याला भक्ती म्हणतो. आणि देवाला भक्ती तीच आवडते. मग त्रिवेणी संगमी नामा चित्त भरमी. आपलं त्रिवेणी संगम आपण पंढरपूरला गेलो पण आपल्या स्वभावात जर बदल पडला नाही तर आपलं पंढरपूर कोण्याच कामी आलं नाही. मग आपल्याला वारीला जायचं, पंढरपूरला जायचं, तीर्थयात्रा जायचं, बा चार धाम करायचे, सप्तपुऱ्या करायच्या, कासाठी की आपल्यात काहीतरी बदल व्हावं, काहीतरी परिवर्तन व्हावं यासाठी करायचं आहे ना. हो. अहो लई फिरलो पण काहीच फरक पडला नाही. जैसे थे घरी आल्यावर कशाला तसंच आपल्यात बदल झाला नाही, याचा अर्थ की आपलं चित्त त्या देवात नव्हतंच. आणि त्याच्यामध्ये बदल झाला, आपण समजायचं की यानं तन मन धनानं वारी केली, तन मन धनानं पंढरपूरला गेला. आणि आताही पण आपण बरेच पंढरपूरला काही माणसात फरक पडला पण काहीच काहीच फरक पडला नाही. त्याचं फक्त जेव्हा भेटते कवा, जागा झोपाय चांगली मिळते कवा, आणि ठेपा दुपारचा येते कवा, झोपायची सोय होते कवा, बरोबर आहे, याच्यातच गेले. पण बरं आहे बरं, न करण्यापेक्षा बरं आहे की ज्याला येतच नाही त्याच्यापेक्षा आपलं बरं आहे. हो, पण होते कसं माहिती आहे का, दूध आधीच गोड आहे. दूध कसं आहे? दूध आधीच गोड आहे, पण त्या दुधात जर जराशी पाच दहा टक्के साखर घातलीस कसं होईल ते आणखी गोड होईल की नाही? मग आधीच पंढरपूर जर आपण सहज जरी गेलो तरी पुण्य लाभणार आहे, पण मन तन धनानं जर गेलो तर पुण्याला पारावार राहील का? नाही. पण ते नाम सोपे रामकृष्ण आणि वाचे ते सर्वदा जपा. म्हणून रामकृष्ण गोविंद मुरारी देवाचे अनेक नाव होते, कारण देवानं अनेक अवतार घेतले. देव जा नाही अशी एकही जागा शिल्लक नाही का? जसं जसं कारण पडलं तसं देवानं अवतार घेतले. नरसिंह अवतार झाला प्रल्हादासाठी, वामन अवतार झाला भक्त बलीसाठी, आता मत्स्य अवतार झाला शंकासुरासाठी, चार वेद निघाले की नाही? हो. परशुराम अवतार झाला क्षत्रिय संपवण्यासाठी, राम अवतार झाला दुष्ट रावणाला संपवण्यासाठी. मग जे जे अवतार घेतले कशासाठी घेतले? फक्त दुष्टाला मारण्यासाठी. भक्त राखते पायापाशी म्हणून सारे. मग देवानं अनेक जरी अवतार घेतले असतील तरी किती जर कोणाचं जरी नाव घेतलं आपण तेथपर्यंत पोहोचून ते नाम.
अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी.
अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी.
अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी.
अवताराच्या रात्री उभा तो हा विटेवरी.
शंख चक्र गदा पद्म सहित करी, शंख चक्र गदा पद्म सहित करी.
शंख चक्र गदा पद्म सहित करे, शंख चक्र गदा पद्म सहित करे.
देवाचा देव
देखिला माय देवाचा देवा.
फिटला संदेह निमाले तुझे पण, फिटला संदेह निमाले तुझे पण.
ओ भेटला संदेह निवाले तुझे पण, भेटला संदेह निवाले तुझे पण.
या भगवंत आनंद रूपात धरलेला आहे. आनंद.